नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेत दाखल झाल्यानंतरच्या आवश्यक बाबी यासंबंधित आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून मार्गदर्शन करत असतो, माहिती उपलब्ध करून देत असतो. तर आज असाच एक हिंदी भाषेवरील अपडेटेड व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. हिंदी भाषेसंबंधित एक व्हिडिओ अगोदरच आ अपलोड केलेला होता, परंतु हा अपडेटेड व्हिडिओ आहे. तर जे शासकीय कर्मचारी नव्याने रुजू झालेले आहेत यांना हिंदी भाषा परीक्षेचं मार्गदर्शन तसेच त्या संबंधातील माहिती यासाठी आम्ही एक व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा बनवलेला आहे. त्यात राजपत्रित अधिकाऱ्यापासून वर्ग चारपर्यंतचे शासकीय कर्मचारी आहेत. त्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेथून आपण आमचा ग्रुप जॉईन करू शकता. हिंदी भाषा तसेच मराठी भाषेतील भाषेसंबंधीतील सर्व माहिती, मार्गदर्शन, परीक्षेसंबंधीतील आवश्यक साहित्य या संबंधीची सर्व माहिती आम्ही या व्हॉट्सअप ग्रुपवर उपलब्ध करून देत आहोत. तर हिंदी भाषा परीक्षेसंबंधित माहिती पाहूयात. तर हिंदी भाषा परीक्षा कोणाला द्यावी लागते? तर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये हिंदी भाषा विषय घेऊन परीक्षा पास केलेली नसेल, म्हणजे दहावी किंवा बारावी, तर अशा कर्मचाऱ्यांना हिंदी भाषा परीक्षा द्यावी लागते. तर दहावी आणि बारावी यापैकी कोणत्याही एका वर्षात जर हिंदी असेल तर ही परीक्षा देणं आवश्यक नाही, परंतु दोन्ही वर्षात कोणत्याच वर्षी हिंदी विषय नसेल तर ही परीक्षा द्यावी लागते. या परीक्षेसाठी एकूण दोन पेपर होतात, शंभर शंभर मार्काचे आणि पन्नास मार्काची मुलाखत असते. परीक्षेस पास होण्यासाठी पन्नास टक्के मार्क घेणे आवश्यक आहे. वर्षातून दोन वेळेस ही परीक्षा आयोजित केली जाते. जानेवारी आणि जुलै या सेशनमध्ये ही परीक्षा आयोजित केली जाते. तर या परीक्षा कोणाला देणे आवश्यक आहे? भाषा संचालनालयामार्फत घेण्यात येणारी हिंदी भाषा परीक्षा ही महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील, अखिल भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी व राज्य शासनाच्या सेवेतील राजपत्रित अधिकारी तसेच अराजपत्रित कर्मचाऱ्यांनी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. सदर परीक्षा ही प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यास शासकीय सेवेत रुजू झाल्याच्या दिनांकापासून तीन वर्षाच्या मुदतीत उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे जॉईन झाल्यापासून तीन वर्षामध्ये ही परीक्षा आपणास पास करायची आहे. वर्षातून दोन संधी आहेत, म्हणजे तीन वर्षामध्ये सहा संधी आहेत. तर तीन वर्षात उत्तीर्ण नाही झालं तर काय होतं? तर तीन वर्षामध्ये उत्तीर्ण नाही झालं तरी काही होत नाही, फक्त त्यानंतर जी आपली वेतनवाढ आहे ती थांबवली जाते. त्यामुळे तीन वर्षामध्ये सहा संधीत ही परीक्षा उत्तीर्ण करणं आवश्यक आहे. खूप सोपी परीक्षा आहे. थोडासा प्रॉपर स्टडी केला तर ही परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पास होतो. या संबंधितील सर्व मार्गदर्शन, वाचन साहित्य, इतर साहित्य हे आम्ही आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत. चॅनलची सॉरी व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून आपण आमचं WhatsApp channel sorry WhatsApp group join करू शकता. तर त्यानंतर पुढे परीक्षेतून सूट मिळण्याबाबतची तरतूद. तर माध्यमिक शालांत परीक्षा हिंदी या विषयासह उत्तीर्ण झालेल्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांना हिंदी भाषा निम्न श्रेणी व उच्च श्रेणी परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट अनुज्ञेय आहे. म्हणजे ज्यांनी दहावी बारावीला हिंदी भाषा विषय घेऊन पास केलेला आहे त्यांना यातून सूट आहे. तर येथे एक लक्षात घ्या, निम्न श्रेणी आणि उच्च श्रेणी तर दोन प्रकारच्या परीक्षा असतात. जे वर्ग तीनच्या वरील अधिकारी आहेत यांच्यासाठी उच्च श्रेणी ही परीक्षा द्यावी लागते, त्यांच्या खालच्यासाठी निम्न श्रेणी ही परीक्षा आहे. या संबंधित आपल्या पदासाठी कोणती परीक्षा लागू होते यासाठी आपण भाषा संचालनालयाला कॉल करून सुद्धा माहिती घेऊ शकता. त्यानंतर पुढे वर्ग तीनमधील तांत्रिक व बिगरतांत्रिक स्वरूपाच्या ज्या पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार त्या पदावरील नियुक्तीसाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असण्याची गरज नाही, अशा पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हिंदी भाषा परीक्षेतून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या पदासाठी दहावी ही पात्रता नाही आहे, म्हणजे दहावी पदावर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असण्याची गरज नाही, अशा पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ही परीक्षा देण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांनी परीक्षाधीन कालावधीमध्ये राष्ट्रभाषा हिंदीची परीक्षा उत्तीर्ण केली असल्यास महाराष्ट्र राज्यात वर्ग झालेल्या अधिकाऱ्यांना शासनाने विहित केलेली हिंदी भाषा परीक्षेतून दिनांक सतरा सतरा डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीच्या पूर्वलक्षी प्रभावाने सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे जे I S, I P S, I R S दर्जाचे अधिकारी आहेत ह्यांनी त्यांच्या प्रोफेशनमध्ये जर हिंदी राष्ट्रभाषा उत्तीर्ण केली असेल तर त्यांना ही परीक्षा देण्यापासून सूट देण्यात आली आहे. त्यानंतर पुढे ज्या कर्मचाऱ्यांच्या वयाची पंचेचाळीस वर्षे पूर्ण होतील अशा कर्मचाऱ्याला विहित हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आली आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्याचे वय पंचेचाळीस वर्ष झालेलं आहे, म्हणजे पंचेचाळीस वर्ष वयामध्ये जॉईन झालेले आहे, जसं माजी सैनिक असतील किंवा इतर कोणी असतील, तर अशा कर्मचाऱ्याला सूट देण्यात आलेली आहे. तसेच एखादा कर्मचारी पंचेचाळीस वर्षापर्यंत पासच झाला नाही तर त्यांनासुद्धा पंचेचाळीसव्या वर्षी हिंदी भाषा परीक्षेपासून सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे हा सर्वात सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, हिंदी हा संयुक्त विषय घेऊन तसेच पन्नास अथवा शंभर गुणाचा स्वतंत्र हिंदी विषय घेऊन माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेपेक्षा उच्च परीक्षा उत्तीर्ण झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना एतदर्थ मंडळाची हिंदी भाषा परीक्षेपासून दिनांक अकरा डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीपासून पूर्वलक्ष प्रभावाने सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे काही विद्यार्थी असतात जे दहावीला हिंदी आणि संस्कृत कॉमन विषय घेऊन शंभर मार्काची परीक्षा पास होतात, तर अशा बाबतीतसुद्धा सूट देण्यात आलेली आहे. यासाठीचा शासन निर्णय दिनांक एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा आहे, तो सुद्धा इथे देण्यात आलेला आहे, तो सुद्धा पाहून घ्या. हिंदी आणि हिंदी आणि संस्कृत संयुक्त विषय घेऊन पास होणाऱ्या कर्मचाऱ्यासुद्धा येथून सूट देण्यात आलेली आहे. शासन निर्णय दिनांक एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. त्यानंतर परीक्षा उत्तीर्ण झाल्यास सूट न मिळाल्यास दंडाबाबतची तरतूद. जे शासकीय कर्मचारी विहित मुदतीत किंवा त्याच्या वयाची पंचेचाळीस वर्ष पूर्ण होईपर्यंत या परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत, त्यांची वार्षिक वेतनवाढ विहित मुदत संपल्यानंतर ही परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत किंवा वयाची पंचेचाळीस वर्ष होईपर्यंत सूट रोखण्यात येईल. म्हणजे तीन वर्षामध्ये आपणास ही पास करायची आहे, त्या त्यामध्ये जर पास नाही झाला तर आपली वेतनवाढ तीन वर्षानंतर थांबवण्यात येईल. तीन वर्षामध्ये सहा संधी आहे, त्या विहित मुदतीत आपणास ही पास करायचे आहे. तसेच ज्यांचं वय पंचेचाळीस वर्ष पूर्ण होईल यांनासुद्धा यामधून सूट देण्यात आलेली आहे. तर असं हे हिंदी भाषा परीक्षेचं स्वरूप आहे. यामधल्या नियम तरतुदी आहेत. तर ज्यांचा दहावी बारावीला हिंदी विषय नव्हता त्यांना ही परीक्षा देणं आवश्यक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधून व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक जॉईन करा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.